वृदाकीर्णामन्यमानः
जातवेदो यशोऽस्मासु देहि प्रजाभिरग्ने अमृतं यस्मै जातवेदो लोकमग्रे अश्विनं सपत्रणं वीरं कैलासरे स्वस्ति यज्ञेश्वराय नमः.
यस्मैकं लोकमग्रे कुरस्योनम् अश्विनं सपत्नं वीरं खड्गमन्नो कैलासरे स्वस्ति यज्ञेश्वराय नमः. वायव्यदेशे गन्धाक्षतपत्रपुष्पाणि समर्पयामि. यज्ञेश्वराय नमः. उतशेष आर्घ्यनैवेद्यं समर्पयामि. विघ्नेश्वराय नमः. उतशेष आर्घ्यनैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. यज्ञेश्वराय नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन् नरसिंह सरस्वती गुरु dattatreya देवताभ्यो नमः. मंगलमः नीराञ्जन दीपं दर्शयामि.
ओम श्रिये जातश्रिय आनिरेयाय श्रियं वयो चरितृभ्यो दधाति श्रियं वसानामृतत्वमायं भवन्ति सत्या समिषामिषद्रवो धिय एवैनं सत्प्रियामा दधाति.
श्रियं अपि ಗಂಟೆ ತಗೋ. ಸಂತತೃಜಾ ವಿಷ್ಣುದುಃಖಂ ಸಂತತ್ತೈವಂ ವೇದ ಪ್ರಜಯಾ ಪಶುರ್ಯ ಏವಂ ವೇದ.
अर्चत प्रार्थत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकामो विश्वर्चत संसृष्टन्धामुभयं समाक्रातमस्मभ्यं
ಪ್ರಿಯಮೇಧಾಸೋ ಅರ್ಚತ ಅರ್ಚಂತ ಪುತ್ರಕಾಮೋ ಉಭಯೋ ಸಮಾಕ್ರಾಂತಮಸ್ಮಭ್ಯಂ ದತ್ತಾಂ ವರೋಣಶ್ಚ ಮನ್ಯೋಃ ಧಿಯಂ ದದಾನಾರದಾಯೇಷ ಶತ್ರಾವಪ್ಪ ಜಿತಾಸೋ ಅಪನಿಲಾಯಂಧಾಂ
मंगलार्तिक्यदीपं दर्शयामि.
ದರ್ಶಯಾಮಿ.
सुखकर्ता दुःखहर्ता हिरे जटित मुकुट शोभा तो भारा धनवंते नो पुरे चरणी घाघरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना जगदा सोंड वक्रतुंड त्रिनयना राष्ट्रावाचा वात्मा हे सदना संकष्टे पावा हे निर्वाणी रक्षा वै सरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. करणे मात्रे माना कामना पूर्ती.
जय देव जय देव त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्ता हा जाणा. सुरवर मुनिवर योगी समाधी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव बाबा भक्तांचा त्रिकोटी दत्ता. आभाग्याची नरकरणी माता बालाही करता ऐसा हा देशा जन्म मरणाचा हा फेरा चिंता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊनिया ओघाचा केला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होनिया आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मान. एकोपणाची झाली भुवना एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु वल्लभ यतिवर भगवन् गुरुकीर्ते. नाना नरसुर वरगण संस्तुत करुणामय मूर्ते. नित्यानंद समाधिक ध्यानक मानस परिपूर्ते. मुनिजन मानस हंस परात्पर मुनिजन मानस हंस परात्पर जय जय गुरुमूर्ते हर हर गुरुमूर्ते. श्रीपाद श्री वल्लभयति भगवन् गुरुकीर्ते. सर्गस्थितिलय कारण शंकर परिपूर्ण स्फूर्ते. करणयुगे भूसुरगण पूरित दारित आवर्ते. दुरित विनाशक कृष्णा शतमत विहरण वैपूर्ते. कल्पतरो अवदुंबरधारे कल्पतरो अवदुंबरधारे हिमशिष्टा पुरते हिमशिष्टा पुरते. श्रीपाद श्री वल्लभ भगवन् गुरुकीर्ते. ना संदेय भुवन व्यावर्ते. करुणाकर मामुद्धर पतितं भुवन व्यावर्ते. त्वत्पदशेखर तीर्थ सद्गुरु त्वत्पद आवर्ते. भारती माते यतिपति पालय भारती माते यतिपति पाल भवभय पाशार्थे भवभय पाशार्थे. श्रीपाद श्री वल्लभ यतिवर गुरुकीर्ते. सुरवरगण संस्तुत करुणामय मूर्ते. नित्यानंद समाधिक ध्यानक मानस परिपूर्णे. मुनिजन मानस हंस परात्पर मुनिजन मानस हंस परात्पर.
हर हर गुरुमूर्ते श्रीपाद श्रीवल्लभ भवान् गुरुकीर्ते. नरसिंह सरस्वतीगे गुरुमूर्तिगे यतिवर्यागे मंगल कामित काम फल तृप्तागे मंगल निरुपम नित्य निरमयागे मंगल निर्वाण विद्ययति दयागे मंगल स्वामी नरसिंह सरस्वतीगे गुरुमूर्तिगे यतिवर्यागे मंगल कामित काम फल तृप्तागे मंगल भक्त जनर कल्पवृक्षागे मंगल भक्तिಯಿಂದ ಭಜಿಸು ಮೋಕ್ಷಾಗೆ ಮಂಗಲ ಸ್ವಾಮಿ ನರಸಿಂಹ ಸರಸ್ವತಿಗೆ ಗುರುಮೂರ್ತಿಗೆ ಯತಿವರ್ಯಾಗೆ ಮಂಗಲ ಕಾಮಿತ ಕಾಮ ಫಲ ತೃಪ್ತಾಗೆ ಮಂಗಲ ಭೀಮಾ ಗಂಧರ್ವ ಪುರವಾಸಾಗೆ ಮಂಗಲ ಭೀಮಾಶೇಶ್ವರ ಗುರು ಸ್ವಾಮಿ ನರಸಿಂಹ ಸರಸ್ವತಿಗೆ ಗುರುಮೂರ್ತಿಗೆ ಯತಿವರ್ಯಾಗೆ ಮಂಗಲ ಕಾಮಿತ ಕಾಮ ಫಲ ತೃಪ್ತಾಗೆ ಮಂಗಲ. ಕರುಣಾವತಾರಂ ಸಂಸಾರಸಾರಂ ಭುಜಗೇಂದ್ರಹಾರಂ ಸದಾ ವಸಂತಂ ಹೃದಯಾರವಿಂದ ಭವಂ ಭವಾನಿ ಕಪಾಲಮಾಲಾಂ ಕುಲಶೇಖರಾಯ ದಿಗಂಬರಾಯ ಚ ದಿಗಂಬರಾಯ ನಮಃ ಶಿವಾಯ ಚ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಕಾಯೇನ ವಾಚಾ ಮನಸೇಂದ್ರಿಯೈರ್ವಾ ಬುದ್ಧ್ಯಾತ್ಮನಾ ವಾ ಪ್ರಕೃತೆ ಸ್ವಭಾವಾತ್ सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरिनारायण दुरित निवारण परमानंद सदाशिव शंकर भक्तजनप्रिय पंकजलो नारायण तव दासोऽहं तव दासोऽहं तव दासोऽहम्.
शांत
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
स्वामी महाराज
की जय.
मंगलमः नीराजनदीपानां शुद्धाचमनीयं समर्पयामि रक्षां धारयामि. ॐ यद्देन यद्यमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यदाहिने कुर्महे समे सगळ्यांनी आरती घेतल्यानंतर मंत्रपुष्प वाहण्यासाठी हात शुद्धी करून घ्यायचे असतात. हातामध्ये एक पळी पाणी टाकणार, ते पियायचं नाही, फक्त हात शुद्धी करून घ्यायचे. राजाधिराजाय
प्रसेय साहिने नमो वयं वै श्रवणाय समे कामान्
आरती घेतले असतं तर हात शुद्धी करून घ्या. आरती घेतले असतं तर हात शुद्धी करायचे, प्यायचं नाही. आरती घेतले असतं तर.
देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान् नित्यं विश्वन्नारायणगुं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पतिं विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतगुं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायण परं ब्रह्म तत्त्वं नारायणः परः नारायण परो ध्याता ध्यानं
नारायण परः।
यच्च किञ्चिज्जगत् सर्वं दृश्यते श्रूयते वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कविगं समुद्रेन्तं विश्वशम्भुवं पद्मकोशप्रतीकाशकं हृदयं चाप्यधोमुखम् अधो निष्ट्यावितस्यान्तेनाभ्यामुपरितिष्ठते ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्ततगुं शिलाभिस्तुलं वत्या तस्यान्ते सुशिरगुं सूक्ष्मिन् तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् महानग्निर्विश्वार्चिर्विश्वतो मुखः सोऽग्रभुग्विभजन् तिष्ठन्नाहारमजरः कविः तिर्यगोर्ध्वमदशाये सन्तापयति स्वं देहमापादतलमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखा नीलतो यदमध्यस्थाद्विद्युल्लेखे वभास्वरा निवारशोकवत्तन्वे तस्या शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः। ॐ तद्ब्रह्म ॐ तदात्मा ॐ तत्सर्वम् अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं तदा पापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो। नमो वयं वै श्रवणाय कुर्महे कामेश्वरो वै श्रवणो ददातु।
महाराजाय नमः. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं जमहाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वभौमः सार्वायुषान्ताद परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराडिते तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परवेष्टारो वसङ्गृहे आयुक्षितस्य कामप्रेर्विश्वे देव सवासद इति.
वेदाहं ब्रह्मणो वेद
अमृतेन कृतां पुरीं तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च
आयुष्येऽप्यं प्रजां ददुः
विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्त उत विश्वतस्पात्.
बाहुभ्यां नवति संवदत्रैर्द्या वा पृथिवी जनयन् देव एकः
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि
तन्नो दन्तेः प्रचोदयात्
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्रः प्रचोदयात्
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि
तन्नो रुद्रः प्रचोदयात्
दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि.
तन्नो रुद्रः प्रचोदयात्
ओम पूर्ण ब्रह्मणे च विद्महे सच्चिदानंदाय धीमहि.
तन्नः सद्गुरुः प्रचोदयात्. श्रीवल्लभ श्रीमन्नरसिंहसरस्वती गुरु दत्तात्रेयदेवताभ्यो नमः. वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. सर्वांनी आपापल्या परत आपल्या जागेवरती. आयुष्मान भव पौत्रवान भव. फलेन फले ओटीत घ्यायचे. ओटी फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सबलास्युरमनोरथाः. यस्य स्मृत्या ओम अभ्यार गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर तत्र ब्रह्मादयो देवा तत्र गच्छ हुताशन यज्ञेश्वराय नमः. यथास्थानं
यस्य स्मृत्या तपो तपो यज्ञक्रियादिषु
ब्रह्म विष्णु महेश्वराः
वासुदेवो जगन्नाथः सदा संकर्षणो विभुः
प्रद्युम्नश्चानुरुद्धश्च भवन्त विजयायते.
भगवान् यो वै.
वरुणः पवनश्चैव धनाध्यक्षस्तथा शिवः ब्रह्मणा सहिताः सर्वे दिक्पालाः पान्तु ते सदा. कीर्तिर्लक्ष्मीर्धृतिर्वेदा पुष्टिश्रद्धा ग्रयापतिः बुद्धिर्लज्जा पश्यान्तिः क्षान्तिः.
स्तुष्टिश्च मातरः एते त्वामभिषिञ्चन्तु देवपत्यः समागताः।
आदित्यस्य
ग्रहास्त्वामभिषिञ्चन्तु राहुकेतुश्च पूजिताः। ऋषयो मुनयो गावो देवमातर एव च।
देवपत्न्यो च मानागा दैत्याश्च प्रसन्नाः।
अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानो वाहनानि च।
औषधानि शस्त्राणि गावस्यावयवाश्च
सर ಹಿಂಗೋಗು. ಸರಿತಸ್ಸಾಗರ ಶೈಲಾ ತೀರ್ಥಾನಿ ಜಲದಾನದಾಃ.
त्वामभिषिञ्चन्तु सर्वकामार्थसिद्धये।
ಓಂ ಅಪೈತ ಮೃತ್ಯುರ್ಮೃತನ್ನ ಆಗನ್ವೈವಸ್ಪದೋ ನೋ ಅಭಯಂ ಗೃಣೋತು.
वनस्पतेरिवाभिनश्यीयतागं रयः सचता नश्यते पतिः।
ವಾದಂ ಪ್ರಾಣಂ ಮನಸಾನ್ವಾರಮಾಮಹೇ ಪ್ರಜಾಪತಿಂ ಯೋ ಭುವನಸ್ಯ ಗೋಪಾಃ.
मृत्योस्त्रायतां पात्वगं हसोजो देवा जरामशेमहि।
ಅಪುತ್ರ ಭೋಜಾದಧಯತ್ಯವಸ್ಯ ಬೃಹಸ್ಪತೆ ಅಭಿಶಸ್ತೇನ ಪುಂಚಃ.
मृत्योहतामश्वना मृत्युमस्मात् देवानामग्ने विषजाशतेभिः।
ಹರಿಗಂ ಹರಂತಿ ಮನುಜಂತಿ ದೇವಾ ವಿಶ್ವಸ್ಯೇಷಾಣಂ ವೃಷಭಂ ಮಥೀನಾಂ.
ब्रह्मस्वरूपमनुमेदनाघातयनं वा विमधेर्विक्रमस्व।
ಶಲ್ಕೈರಗ್ನಿರ್ಬಂಧಾನ ಉಭೌ ಲೋಕೌ ಸನೇಮಹಂ.
उभयोर्लोकयोर्रुद्धाति मृत्युं चराम्यहम्।
ಮಾಚಿದೋ ಮೃತ್ಯೋ ಮಾವಧೀರ್ಮಾ ಮೇ ಬಲಂ ವಿವೃಹೋ ಮಾ ಪ್ರಮೋಷೀಃ.
प्रजां रामे रेरिष आयुरग्रनुचक्षसन्त्वा हविषा विधेम।
ಮಾನೋ ಮಹಾಂತಮುದಮಾನೋ ಅರ್ಭಕಂ ಮಾನಭುಕ್ಷन्तముದಮಾನಭುಕ್ಷಿತಂ.
मानोवधेः पितरं मोत मातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीषः।
ಪಾವಮಾನೇ ಸ್ವಸ್ತ್ಯಯನೇಃ ಸುದುಘಾಯೇ ಪಯಸ್ಪದೇಃ.
गाहिकृतश्च्युतः ऋषिभिः संवृतो रसः।
ಬ್ರಾಹ್ಮಣೇಷ್ವಮೃತಗುಂ ಹಿತಂ ಪಾವಮಾನೇರ್ದಿಶಂದುನಃ.
येन देवा इमं लोकमथो अमुम्
ಕಾಮಾನ್ ಸಮರ್ಧಯಂದುನಃ.
देवैर्देवैः सदावृताः।
ಪಾವಮಾನೇ ಸ್ವಸ್ತ್ಯಜನೇಃ
सुदुघाहिकृतश्च्युतः।
ಋಷಿಭಿಃ ಸಂಭೃತೋ ರಸಃ.
ब्राह्मणेष्वमृतगं हितम्
ಏನ ದೇವಾಃ ಪವಿತ್ರೇಣ
आत्मानं पुनते सदा।
ತೇನ ಸಹಸ್ರಧಾರೇಣ
पावमान्यः पुनन्तु मा।
ಪ್ರಾಜಾಪತ್ಯಂ ಪವಿತ್ರಂ
शतोऽस्यामगं हिरण्मयम्।
ಭೂತಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುನೀಮಹೇ. ಇಂದ್ರಸ್ಸುರೀತಿ ಸಹ ಬಾಪುನಾದು.
सोमः स्वस्त्या वरुणः समीच्या।
ಯವೋ ರಾಜಾ ಪ್ರವೃಣಾಭಿಃ ಪುನಾತು ಮಾ.
जातवेदामूर्जयन्त्या पुनातो।
ಯಸ್ಯ ಸ್ಮೃತ್ಯಾ ಜರಾಮುಕ್ತ್ಯಾನಪೋಹೋ ಮಕ್ರಿಯಾದಿಶೋ.
संपूर्णाय देवशब्दे वन्दे तमच्युतम्.
ಮಂತ್ರಹೀನಂ ಕ್ರಿಯಾಹೀನಂ ಭಕ್ತಿಹೀನಂ ಹುತಾಶನ ಯದ್ಧುತಂತು ಮಯಾ ದೇವಾ ಪರಿಪೂರ್ಣಂ ತದಸ್ತು ಮೇ. ಅನೇನ ಮಯಾ ಕೃತೇನ ಏಭಿರ್ಬ್ರಾಹ್ಮಣೈಃ ಸಹ ಅನ್ಯೋನ್ಯ ಸಹಾಯೇನ ಸಂಗ್ರಭಗಾಂ ದತ್ತಯಾಗಾಖ್ಯೇನ ಕರ್ಮಣಃ ಭಗವಾನ್ ಸರ್ವಾತ್ಮಕಃ ಯಜ್ಞಸ್ವರೂಪಿ ಶ್ರೀ ಪರಮೇಶ್ವರ ಪ್ರಿಯದಾನ್ನ ಮಮ ಪ್ರಿಯದೋ ಭವತು. ಏತತ್ ಕರ್ಮ ಸಾಂಗತಾ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ನಾನಾನಾಮಗೋತ್ರೇಭ್ಯೋ ಬ್ರಾಹ್ಮಣೇಭ್ಯೋ ಗಂಧಾದಿನಾ ಪೂಜಯಿಷ್ಯೆ. ತೇಭ್ಯ ಭೂಯಸೇ दक्षिणां दातुमहमुसृजेद गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर यत्र ब्रह्मादयो देवा तत्र गच्छ हुताशना यज्ञेश्वराय नमः. सर्वांनी प्रार्थना करून घ्या. महाराजांचे सानिध्यात महाराजांचे कृपेने त्यांचे केवळ त्यांचा अनुग्रहाने आम्ही इथपर्यंत आलेला आहे आणि त्यांच्या सानिध्यात दत्तयाग करण्यात झालेला आहे. आणि असंच आपल्या कुटुंबावरती अनुग्रह कृपादृष्टी ठेवून सं वर्षानुवर्ष असंच म्हणजे भक्ती श्रद्धामध्ये निरतिशय श्रद्धा निर्माण होऊन दरवर्षी इथे स्वामींच्या सानिध्यात येऊन तुमचे सेवक घडण्याचे एक आपल्याला संधी द्या म्हणून आणि असंच निरंतर कृपा ठेवा म्हणून प्रार्थना करायचे. म्हणजे गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वरा यत्र ब्रह्मादयो देव तत्र गच्छ उदासना. म्हणजे या दत्तयागार्थ त्या वैश्वानराला आम्ही आवाहन केलेलं आहे. म्हणजे यज्ञ म्हणजे असं केवळ साधारण आम्ही लाकूड टाकले आणि काही हविष्य टाकले असं नाही आहे. यज्ञेश्वर म्हणजे हवन म्हणलं तर साक्षात त्या भगवंताने येऊन तुमचे सा जे आवाहन करतो आम्ही आणि जे काही आम्ही हविष्य हवनकुंडात समर्पण करतो त्या साक्षात त्या भगवंताने इथे उपस्थित राहून जे तुमचे प्रार्थना आहे अथवा तुम्ही केलेली सेवेत जे आहे ते स्वीकारतात. असं यज्ञ म्हणजे यज्ञाचे एवढं महत्त्व आहे. आणि दत्तयाग म्हणजे असं क-, कुठलेही काम्यार्थ अथवा काही दोष असतं तर नाही आहे. गुरुचे सेवा म्हणजे गुरुचे सान्निध्यात जे काही पूजा अथवा हवन वगैरे करतो ते केवळ सेवार्थ म्हणून आहे. म्हणजे गुरुचे सेवा एक निष्काम्य सेवा समर्पण झालं तरच त्या गुरुंना संपूर्णपणे समर्पण होतात. म्हणजे एक तुम्हाला थोडक्यात एक कथा सांगतो. एक शिष्य असतात, ते अनंत विद्या सा शिकवले असत शिकले असतात, तरीसुद्धा त्यांना शिकायचे असतात. मग त्या त्यांचे गुरुने म्हणतात तू अमुक ह्याच्याकडे जा, हे ते मोठे विद्वान आहेत त्यांच्याकडे जाऊन तू अजून विद्या शिकू शकतात. म्हणजे चारही वेद शिकल्यानंतर सुद्धा मला अजून वेद शिकायचे म्हणून म्हणतात. म्हणल्यानंतर तू ह्या गुरुकडे जा, तुला अजून विद्या शिकवतील ते म्हणून. मग त्या शिष्याने त्यांचे त्या गुरुकडे गेले तर त्या गुरुनी म्हणतात तू काय काय लिहून शिकलेलं आहे ते सगळे एक पेपरमध्ये वही करून आण म्हणून. मग ते शिष्य जातात, दोन दिवस बसून सगळे विचार करून सहस्रविद्या जे काही त्यांनी शिकले असतात त्या सगळे पेपरमध्ये यादी करून त्या गुरुंना देतात. नाही अजून तू अजून काय शिकलेलं आहे ते अजून लिहून आण म्हणून. मग असं तीन चार दिवस आठवडेभर जाऊन येऊन जाऊन येऊन करतात आणि शेवट ते विचार करतात मी सगळे लिहिलेलं आहे तरीसुद्धा आमचे गुरु म्हणतात की तू अजून काय शिकलेला लिहून आण म्हणून. मग मी काय विसरलेलं आहे म्हटल्यानंतर तेव्हा त्यांना एक महिना झाल्यानंतर ज्ञानोदय होतात की शेवट ते गुरुच्याकडे जातात आणि काही ना लिहिताना व्हाईट पेपर नुसतं त्यांचेच हातात देतात. हां आत्ता तू बरोबर आहे, आत्ता तुला विद्या शिकवायला सुरू करतो म्हणून म्हणतात. म्हणजे गुरुच्या सान्निध्यात आम्ही कितीही ज्ञानी असो, कितीही पूर्ण असलं तर सुद्धा शून्य होऊन आम्ही त्यांच्या सान्निध्यात प्रवेश करायचे, म्हणजे गुरु जवळ घेतात. नाहीतर मी ज्ञानी आहे म्हणजे कचवा कशाला असतात गुरुच्या सान्निध्यात? षड्वर्ग काम क्रोध लोभ मोह मद हे सगळे बाहेर सोडूनच आतमध्ये प्रवेश करावा. जसं कचवाला हात लावले की त्याचे अंग सगळे आतमध्ये घेतात, तसं गुरुचे सान्निध्य प्रवेश केले की आपले जे देहात आहे षड्वर्ग ते सगळे आम्ही बाहेर सोडून गुरुचे सान्निध्य प्रवेश करायचे, हे याचा भावार्थ आहे. त्यासाठी इथे अनेकांनी विचारले दत्तयाग कशासाठी करतात, अमुकसाठी तमुकसाठी काय असतं तर सांगा म्हणून. तसं काही नाही आहे. गुरुकृपा केवळ निष्काम सेवेने त्यांची कृपा होतात, अन्यथा गुरु कितीही म्हणजे कठीणाति कठीण परीक्षा घेतात, पण शेवट एकदा कृपा झाले ना त्यांचे शेवटपर्यंत आजीवनपर्यंत त्यांचे हात कधीही सोडत नाही आणि त्यांना सद्गती प्राप्त होते. असं म्हणजे यज्ञेश्वर सेवा म्हणजे नुसतं आम्ही सेवा केल्या तरच एवढे आहे म्हणलं तर यज्ञपुरुषांची सेवा किती महत्वाचं आहे, त्यांच्या सानिध्यात गुरुच्या सानिध्यात एवढे यज्ञेश्वराची सेवा करणे मिळणार आहे म्हणलं तर तुम्हाला सुरू करताना सांगितलेलं आहे, कर्ता कारिता चैव मोदको अनुमोदका. नुसतं दर्शन केले तरच आपल्याला त्या यज्ञाचे जे फळ असतात, आपले घरी करा यज्ञाचे फळ, तुम्ही दहा रुपये दिले दहा रुपयाचे साखरच मिळणार, शंभर रुपये दिले शंभर रुपयाचे गुळच मिळणार. पण तीर्थक्षेत्राचं महत्व असं आहे, दहा रुपये दिले तर तुम्हाला दहा किलो साखर मिळणार असं आहे. म्हणजे दहा एक जप केले अथवा एक हवन केले, एक पूजा केले तर ते अश्वमेधाचे फळ प्राप्त होते. एवढे महाक्षेत्राचे महत्व आहे. त्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित राहून स्वामींचे एक यज्ञ पुरुषाचे सेवा घडणे झालेलं आहे. आणि ह्या काळात यज्ञपुरुषाचे सेवा म्हणा अथवा वेद सेवा वगैरे करण्याचं कोणी उत्सुकता दाखवत नाही, तरी सुद्धा म्हणजे त्या भगवंताने जे पुण्यकर्म करून ह्या भूमीवरती आले असतात, फक्त त्यांना निवडून घेऊन इथे ह्या असल्या महाक्षेत्रा ठिकाणी बोलून घेऊन त्यांच्याकडनं सेवा भगवंताने सेवा करून घेतात. असंच आपल्या सर्वांनाही असंच अचंचल भक्ती देऊन स्वामी पूर्ण कृपादृष्ट्या आपल्या कुटुंबार्थे राहू द्या म्हणून स्वामींचे चरणी हे प्रार्थना समर्पण करतो. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आता सर्वांनाही आशीर्वचन म्हणजे हे हवन झाल्यानंतर ब्राह्मण पूजन वगैरे असतात, त्याच्या आधी आपल्याला ह्या सर्वांचेही जे श्रेय आहे ह्या यज्ञपूर्व यज्ञपुरुषाचे सेवा म्हणजे यज्ञाचे फळ परिपूर्ण प्रमाणे आपल्याला प्राप्त व्हावे म्हणून ब्राह्मणाने वेदोक्त मंत्राने आशीर्वचन देणार. ते आशीर्वचन झाल्यानंतर सगळ्यांनी यज्ञ यज्ञाचे फळ प्रसाद वगैरे घेऊन मग नंतर महाप्रसादाला जाऊ. कोण ब्राह्मण?
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.